मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी युवराजला भेटायला एका वेगळ्याच ठिकाणी आलेली असते. तेवढ्यातच आता सायलंट अण्णा तेथे युवराज बनून येतो आणि म्हणतो, कारभारीन असं म्हणून पिंकी आता लगेच त्याच्याकडे पाहते. सायलंट अण्णा आता पुढे येतो आणि म्हणतो की कारभारीन, किती दिवसांनी आपण भेटतोय असं म्हणून तो तिला आता जवळ घेतो. जवळ घेतल्यानंतर आता पिंकी देखील त्याच्या पाठीवर हात ठेवते. तिला वाटतं की खरंच हा युवराज आहे म्हणून. मग नंतर आता त्याच्या पाठीवर एक ऋण असतो. पिंकीला समजतं तेव्हा ती म्हणते, धनींच्या पाठीवर तर असा कोणताही ऋण नव्हता, मग असं कसं झालं, हा नक्कीच माझा धनी नाही असं म्हणून ती पटकन बाजूला होत रागातच विचारते, कोण आहेस रे तू? तेव्हा तो म्हणतो की बरोबर ओळखलं, मी तुझा युवराज नाही, जरा उशीरच केला तू ओळखण्यासाठी. त्यावेळी पिंकी म्हणते, मी तर तुला कधीच ओळखलं होतं रे, ज्यावेळी हॉटेल रूममध्ये जेव्हा तू पहिल्यांदा आलास ना, एंट्री केलीस ना तेव्हाच. कारण माणसाचा स्पर्श आणि नजरेतून लगेच कळतं की नक्की तो कोण आहे. त्यावेळी तुझं धनीवर तुझ्या खूपच प्रेम दिसतंय आणि त्याचंही तुझ्यावर खूप दिसतंय असं सायलंट अण्णा म्हणतो. आणि तुमच्या या प्रेमाला आमचा सॅल्यूट आहे. आता तुझा धनी जिथे आहे ना तिथे तू जा असं म्हणून अण्णा तो सुरा जोरातच पाठीमागून काढतो आणि लगेच पिंकीवर उगारतो. त्यावेळी आता पिंकी खूपच घाबरते, पण आता जेव्हा सायलंट अण्णा हा पिंकीवर सुरा खुपसणार असतो तेव्हा पिंकी पटकन बाजूला होते आणि त्यालाच खाली पाडणार असते. आता पिंकी देखील त्याला रोखत असते तेव्हा तो म्हणतो, पहिल्यांदाच एका वाघिणीची टक्कर झालीये, आता शिकार करायला खूप मजा येणार आहे. त्यावेळी पिंकी म्हणते, वाघीणच आहे मी आणि नुसती वाघीण नाही, शिकाऱ्याची शिकार करणारी मी वाघीण आहे. आता तो जोरातच पिंकीला ढकलून देतो आणि तिच्याजवळ जात तिच्या पोटात सुरा खुपसणार असतो, पण पिंकी आता चटकन बाजूला होते आणि पळून जाण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी आता सायलंट अण्णा पुन्हा एकदा पिंकीला त्या दगडावर पाडतो आणि तिच्या पोटात पुन्हा एकदा सुरा खुपसणार असतो. तोच समोरून आता त्यांना ज्या गुंडांबरोबर काम करत असतो तो गुंड बरोबर मली ही समोरून येत असते. आता त्या दोघांनाही पाहताच अण्णा पूर्णपणे घाबरतो. पिंकीला न मारताच तो तेथून पळून जातो. आता पिंकी त्या जागेवरून उठते. आता पिंकी पटकन उठते, समोर मल्लीला आणि त्या अण्णाच्या साथीदाराला पाहते. मनातल्या मनात विचार करते की या दोघांना बघून तर तो पळून गेला नसेल ना. सायलंट अण्णा हा तेथेच एका झाडापाठीमागे लपलेला असतो. त्याचवेळी तो म्हणतो, मल्ली आणि हा ठोंब्या इथे काय करत असेल, मला शोधत शोधत आडगावात तर आले नसतील ना? पिंकी विचारते, तुमचं काय काम आहे? त्यावेळी आता वर जो माणूस असतो तो लगेच मलीचा हात जोरात पकडतो आणि म्हणतो, सांग ना पटकन. मग आता पिंकीला खूप राग येतो, पण आता पिंकी त्यांचं म्हणणं अगोदर ऐकून घेते. तर आता आडगाव हेच गाव का असं आता मली विचारते. तेव्हा पिंकी म्हणते, हो हेच गाव आहे. तेव्हा मली विचारते, सर त्याला पुढे काही आठवतच नसतं, फक्त दोनच शब्द आठवत असतात. तेव्हा तो गुंड खूप रागात तिच्याकडे पाहत असतो. इकडे आता जो अण्णा असतो तो आता लपून छपूनच त्या सर्वांकडे पाहत असतो. त्यानंतर पिंकीला अचानक आता इन्स्पेक्टर साहेबांचा फोन येतो. त्यामुळे फोन आल्यामुळे पिंकी थोडी बाजूला जाते आणि बोला इन्स्पेक्टर साहेब असं म्हणते. त्याचवेळी आता जो गुंड असतो तो ते ऐकतो आणि म्हणतो, या बाईचं खूप मोठे मोठे कॉन्टॅक्ट दिसत आहेत, आता आपल्याला इथून पळायला हवं असं म्हणून पिंकीचं लक्ष नसताना तो मलीला घेऊन तेथून पळतो. तर सायलंट अण्णा देखील आता पिंकीच्या नकळतपणे तेथून जायला निघतो. पिंकी आता इन्स्पेक्टर साहेबांबरोबर बोलत असते. ती विचारते, काही समजलं का धनींबद्दल? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरजवळ आपल्याला युवराज हे दिसले आहेत. माझ्या खबरीने मला ही खबर दिली. पिंकीच्या जीवात जीव येतो. तेव्हा ती म्हणते, thank you inspector साहेब, तुमचे कसे आभार मानू. मग आता ती दुसरी न्यूज देते की ऐका ना इन्स्पेक्टर साहेब, सेम टू सेम हुबेहूब धनींसारखा दिसणारा एक माणूस आमच्या सरकारवाड्यामध्ये राहतोय. त्यावेळी आता इन्स्पेक्टर साहेबांना जरा धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणतात, काय? मग आता पिंकी त्याच्याबद्दल जरा सांगते सगळं काही. त्यावेळी आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो तुम्ही खरं तर सी आय डीमध्ये किंवा पोलीसमध्ये हवा होतात, खरंच तिथे तुमची खूप गरज आहे. पिंकी आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते, हो काय बोलताय, माझ्या धनींची तुम्ही खुशाली कळवली, पुढे आता तुम्ही तुमच्या सोर्सकडून माहिती मिळवा, नक्की धनी कुठे आहेत आणि हा जो घरामध्ये भाडोत्री यू मान राहिलाय ना, सगळी माहिती तुम्ही गावामध्ये विचारा, म्हणजे मग तुम्हाला समजेल. त्यावेळी आता ते इन्स्पेक्टर साहेब ठीक आहे असं म्हणतात आणि मग फोन ठेवतात. इकडे युवराज आता काठी टेकवत टेकवत एका टपरीवर येतो. तेथे आल्यानंतर तो आता म्हणतो, मला थोडं पाणी मिळेल का? माणूस लगेच पाणी प्यायला देतो. त्याचबरोबर युवराज विचारतो, तुमच्याकडे मोबाईल असेल तर मला एक कॉल करायचा आहे. तेव्हा मोबाईल आहे पण त्यामध्ये बॅलन्स नाही आहे असं तो माणूस म्हणतो. मग आता युवराजचाही नाईलाज होतो. तो म्हणतो, माझ्याकडे हा फोन आहे ना, तो चार्जिंगला लावा. युवराज आता त्याच्याकडून थोडी माहिती काढत असतो की ते ज्या हॉटेलमध्ये राहत असतो त्या हॉटेलचं नाव देखील सांगतो आणि ते हॉटेल कुठल्या दिशेला आहे असंही विचारतो. सगळी माहिती विचारल्यानंतर आता युवराज मोबाईल घेतो आणि मग तेथून जायला निघतो. इकडे प्रचारसभा आता संपलेली असते. त्यावेळी बापूसाहेब आता सुशीलाला विचारतात, कसा झाला मग प्रचाराचा पहिल्या दिवसाची सुरुवात? त्यावेळी आता सुशीला जरा नाराजच असते. मग आता भोसले साहेबांना सुशीला सर्वांच्या चहा पाण्याची व्यवस्था करायला सांगते. त्याचवेळी आता बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही तेथे येतात. मग आता बापूसाहेब पुन्हा विचारू लागतात, काय झालं सांगा ना अगोदर, प्रचारामध्ये चांगला झाला ना प्रचार? त्यावेळी आता ती म्हणते, काय सांगू, सगळीकडे त्या घाटवाडीच्या मुलीचंच कौतुक आपलं, आपण काय, आपण शून्य. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात की जाऊ द्यात. मग आता सुशीला म्हणते, तुम्हाला म्हटले होते ना मी, कशाला पाठवतं त्या घाटवाडीच्या मुलीला माझ्याबरोबर? बापूसाहेब म्हणतात, थंड घ्या जरा. मग आता आहे कुठे ती घाटवाडीची मुलगी असं ते मुद्दाम म्हणून विचारतात. तेव्हा काय माहीत कुठे गेली.
अर्ध्यापर्यंत होती माझ्याबरोबर, अर्ध्यातून कुठे गेली तिचं तिलाच माहीत. साहेब हे मनातल्या मनात खूपच खुश असतात, कारण आता पिंकीचा आत्तापर्यंत सायलेंट अण्णाने काटाही काढला असेल या विचाराने. मग आता ती घाटवाडीची मुलगी मला माहीत नाही असं सुशीला सारखीच म्हणते. तेवढ्यातच पिंकी आता तेथे येऊन पोहोचते. छबी म्हणते, हे काय आली पिंकी. आता पिंकीला असं जिवंत पाहताच बापूसाहेब आणि धनंजयला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. पिंकीची नजर मात्र त्यांच्यावर असते. त्यावेळी आता पिंकी खूप टेन्शनमध्ये असते. मग आता सुशीला विचारते, काय गं घाटवाडीच्या मुली, कुठून मधून पळून गेली होती आणि माझा युवराज कुठे आहे? त्यावेळी पिंकी म्हणते, धनी तर घरातच होते ना. मग आता सुशीला ही बापूसाहेबांना विचारते, काय हो, माझा युवराज आहे तरी कुठे? मग आता बापूसाहेब म्हणतात, तुमच्या पाठोपाठच तो गेला होता मागे. मग आता पिंकी मनातल्या मनात विचार करते, अहो बापूसाहेब सांगा ना तुमच्या मुलाला की तुम्हीच गायब केला आहे, त्यांचा अपघात घडवून आणला आहे, पण मी सोडणार नाही तुम्हाला असे. त्यानंतर आता बापूसाहेब म्हणतात, तुम्ही जा आणि आराम करा अगोदर. तेव्हा सुशीला लगेच आराम करण्यासाठी जाते. आता पिंकी ही मनातल्या मनात विचार करते, मी कुठे शोधू धनींना, नक्की कुठे असतील? आता हा भाडोत्री होता तर तोही कुठे गायब झालाय काय माहीत. सुशीला आता पार्टी ऑफिसमध्ये बापूसाहेबांबरोबर हुज्जत घालत असते की त्या घाटवाडीच्या मुलीला कशाला पाठवायचं हो माझ्याबरोबर, नक्की प्रचार माझा होता का तिचा होता? सगळे गावकरी आपले फक्त तिचंच कौतुक करत होते. मी तुम्हाला म्हटलं होतं ना या घाटवाडीच्या मुलीचा काहीतरी बंदोबस्त करा. मग आता बापूसाहेब म्हणतात, अहो मी तिचाच बंदोबस्त करणार होतो, पण आमच्याच माणसाने शेण खाल्लं, मग काय करायचं? त्यावेळी आता बापूसाहेब पटकन हे बोलून जातात खरं, पण आता सुशीला म्हणते, काय म्हणालात तुम्ही? आपलाच माणूस म्हणजे नक्की कोण होता तो माणूस? तेव्हा धनंजय तो विषय टाळतो आणि म्हणतो आणि म्हणतो की तुम्ही निवडून आल्यानंतर आईसाहेब आम्ही पिंकीचा बंदोबस्त करणारच होतो, परंतु आता गावकऱ्यांनी हट्टच केलाय की पिंकीला त्या निवडणुकीमध्ये उभं करायचं, आता त्यांनी शेण खाल्लं मग काय करायचं? सुशीला म्हणते, हो तेही बरोबरच आहे. त्यानंतर आता सुशीला तेथून गेल्यावर बापूसाहेब म्हणतात, मी सांगतोय हा सायलंट अण्णा काही काम करणार नाही आपलं. साताऱ्यात कोणाची हिंमत नव्हती माझ्या विरोधात बोलण्याची, हा सायलंट अण्णाने खूप माझा अपमान केलाय, त्यामुळे तुम्ही त्याला आता मारून टाका, गोळ्या घाला. त्यावेळी आता धनंजय फक्त हो असं म्हणतो. बापूसाहेब तेथून गेल्यानंतर मनातल्या मनात तो विचार करत असतो की बापूसाहेब गजराज धोंडे पाटील, मी आता सायलंट अण्णाला मारणार नाही, वाटलं तर माझ्या बाजूने मी त्याला वळवून घेणार आणि तुम्हाला कायमचं संपवणार. इकडे पिंकी ही छबीला घेऊन आता रूममध्ये येते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते. तेव्हा छबी म्हणते, काय त्या भाडोत्रीने तुला मारण्याचा प्रयत्न केला? पिंकी म्हणते, हो, मला असं झालं इन्स्पेक्टर साहेबांचा कधी एकदा फोन येतोय आणि मी कधी एकदा माझ्या धनींना भेटण्यासाठी जाते. छबी म्हणते, धीर ठेव, होईल सगळं काही ठीक. इकडे आता जो सायलंट अण्णाचा साथीदार असतो तो मलीला घेऊन आता दुसरीकडे जातो. त्यावेळी आता ती म्हणते की मला आठवतच नाही नक्की काय नाव सांगितलं होतं. त्यावेळी आता तो म्हणतो, मला तू फसवत नाही ना अण्णा आणि तू मिळून आडगाव मला फिरवलं आहेस, पण माझे पाय दुखायला लागले, तुला काही कळत नाही का? त्या अण्णाने कोणतं नाव सांगितलं होतं? तेव्हा ती म्हणते खरंच नाही माहीत. तेव्हा तू आणि अण्णा मिळून मला फसवत तर नाही ना, असं तो साथीदार म्हणतो आणि मल्लीच्या डोक्यावर गण रोखतो, म्हणतो तुलाच आता मारून टाकतो. मल्ली आता खूपच घाबरते. तेवढ्यातच सायलंट अण्णा तेथे येतो आणि लगेच त्याच्या साथीदाराला पकडतो. तेव्हा आता त्याचा साथीदार विचारत असतो की अरे तू इथे कसा सायलंट अण्णा? तेव्हा मी तुला सांगितलं होतं ना मलीला आपल्यामध्ये आणायचं नाही, हा आपल्या दोघांमधला वाद आहे, व्यवहार आहे, असं म्हणून आता सायलंट अण्णा त्यालाच गोळी घालतो. त्यावेळी मली झाडाच्या पाठीमागे लपून बसलेली असते आणि मग ती खूपच घाबरते आणि मग सायलंट अण्णाची तिला खूप भीती वाटते, ती तेथून पळून जाते. त्याचवेळी आता सायलंट अण्णा म्हणतो ही मली माझ्यापासून अशी का पळाली असेल, असं म्हणून तो मलीला आवाज देतो. इकडे आता पिंकी ही इन्स्पेक्टर साहेबांना फोन करते आणि विचारते काही समजलं का तुम्हाला? त्यावेळी ते म्हणतात एक आनंदाची बातमी आहे, युवराज धोंडे पाटलांचा जरी ॲक्सिडेंट झाला असेल ना तरीही ते अजूनही सुखरूप आहेत, जिवंत आहेत, त्यांना काही झालेलं नाही आहे. तेव्हा पिंकीला आता खूपच आनंद होतो, म्हणते ही सगळी काही फक्त देवी आईची कृपा आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात सकाळीच युवराज आणि मल्ली नावाची एक मुलगी ही सकाळी सकाळी लवकर आडगावात जायला निघाली आहे. आता पिंकीला खूपच मोठा धक्का बसतो. पिंकी म्हणते मग अजूनपर्यंत का पोहोचले नाही? तर पार्वती आम्माबद्दल सगळं काही इन्स्पेक्टर साहेब फोन ठेवते आणि विचार करत असते अजून धनी का पोहोचले नसतील. कडे मली ही खूप जोराजोरात पळत असते कारण तिला सायलंट अण्णापासून वाचायचं असतं. ती पुढे तर सायलंट अण्णा तिचे पाठलाग करत असतो. पिंकी आता रिक्षातून समोरून येत असते आणि इन्स्पेक्टर साहेबांबरोबर बोलत असते आणि हे कर्नाटकच्या बॉर्डरवर आपल्याला नक्कीच सापडतील. आता असं बोलत असताना मली समोरून येते आणि जोरातच त्या रिक्षाला धडकते. पिंकी बरोबर ते पाहते, तिला खूप मोठा धक्का बसतो. ती आता लगेच रिक्षातून खाली उतरते. तर समोर अण्णा हा पिंकीला पाहतो आणि खूपच घाबरतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पिंकी ही मलीला घेऊन घरी येते आणि छबीच्या रूममध्ये बसवते. वेळी आता छबीच्या रूममध्ये अण्णा एक चिठ्ठी टाकतो. पिंकी ती पाहून खूप घाबरते. इकडे आता पिंकी पुढे जाते तर मली थोडी मागे राहिलेली असते. काही वेळानंतर अण्णा तेथे येतो, एका गाडीत मलीला किडनॅप करून घेऊन जातो. तर पिंकी आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.